भाजप आमदार योगेश सागर यांच्याशी झालेल्या धक्काबुक्कीनंतर दोन्ही गटातील लोक कांदिवली पोलीस ठाण्यात पोहोचले. काल कांदिवलीमध्ये एका बांधकाम व्यावसायिकाच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली होती. आमदार योगेश सागर आज बिल्डरच्या कार्यालयाजवळ पोहोचले तेव्हा बिल्डरच्या विरोधकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली आणि धक्काबुक्की केली. या घटनेनंतर भाजप आमदार योगेश सागर आणि माजी खासदार गोपाळ शेट्टी कांदिवली पोलीस ठाण्यात बसले आहेत. कांदिवली पोलीस ठाण्याबाहेर भाजप कार्यकर्ते आणि व्यावसायिकांच्या विरोधकांमध्ये घोषणाबाजीही झाली.
की काय घडलं होतं, तुम्ही गेलो होतं तेव्हा आणि काय झालं होतं?
परवा चारकोप कांदिवली एकतानगर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या आवारात काही लोकांनी जाऊन तिकडे तोडफोड केली, ऑफिस तोडली, वातावरण असं निर्माण केला की लोकांनी स्वयंभू हे रागात येऊन हे सगळी तोडफोड केली आहे. जर कोणी ऑपरेटर तिकडे बसून पाठीमागे उभा राहून राजकीय पक्षांचे पाठिंबा आहे असा दाखवून अशा प्रकारची जर कारवाई करणार असेल तर हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. एक, ज्या बिल्डरनी भाडं दिलं नाही, ज्या बिल्डरनी काम केलं नाही, त्या बिल्डरच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. त्या कारवाईला सर्वात पहिला आवाज उठवणारा मी योगेश सागरच होता आणि आज पण आहे की ज्या बिल्डरनी भाडं दिलं नाही, गरिबांचे घर तोडलेत, गरीब घराच्या बाहेर आहेत, त्यांना भाडं मिळायला पाहिजे. त्याचा अर्थ हे कोणाच्या समर्थनाचा आहे असं नाही आहे. आणि त्यामुळे तिकडे बाउन्सर येऊन बसवणं, नालासोपारा, पवई, जोगेश्वरी, मालवणी मुस्लिम महिला येऊन तिकडे मोठ्या प्रमाणात बाउन्सर म्हणून बसवणं, काही मोठ्या प्रमाणात परवाही बाउन्सर बसवणं, पोलिसांच्या समोर त्या ऑफिसची सगळी तोडफोड होणं, पोलिसांनी काही लोकांना ताब्यात घेणं आणि परत सोडून देणं, ज्यांच्या विरोधात 15-15, 20-20 NC दाखल केले आहेत, ज्यांच्या विरोधात 4 FIR दाखल केले आहेत, जे अँटिसिपेटरी बेलवर बाहेर आहेत, ते जर अशा गुंडा प्रवृत्तीची कामं करत असेल तर किती माझ्या नावाचा तुम्ही विरोध करा, माझी हाय करा, मला जे म्हणायचं ते म्हणा, मी लोकांच्या बाजूला उभा राहणार, मी गरिबांच्या बाजूला उभा राहणार, मी बिल्डरांची दलाली करत नाही, मी कुठल्याही बिल्डरांच्या समर्थनात पुढे आलेलो नाही आहे. सामान्य माणसांना त्यांचं घर मिळालं पाहिजे. जर 4 लोकांना स्वतःचे स्वार्थ असतील, राजकीय समर्थन असतील, तर मी त्यालाही जुमानणार नाही, मग तो कोणी बिल्डर असो किंवा मोठा नेता असो.
आज तुमच्या अंगावर येण्याचा प्रयत्न केले काही लोकांनी, ते कोण लोक होते आणि त्यांच्या विरुद्ध काय केलं?
ते पोलीस होते तिकडे, पोलीसचे सब इन्स्पेक्टर होते, पोलिसांची गाडी होती, पोलीस बसले होते. त्या ज्या महिला तिकडे बसल्या होत्या 7-8-10च्या संख्येमध्ये, त्यांचे फोटोग्राफ्स आहेत, त्यांचे व्हिडिओ काढलेत. त्यांना मी विचारत होतो की ताई तुम्ही कुठून आल्यात, तुम्ही कशाला आल्यात, तुमचं काय काम आहे इकडे, ताई तुम्ही कुठे राहतात? एक म्हणाले मी नालासोपारा राहते. दुसऱ्या ताईने विचारला कुठे राहतात, ताई म्हणे पवईला राहते. तिसऱ्या ताईने विचारला कुठे राहतात, म्हणे जोगेश्वरीला. चौथ्यानं विचारलं ते म्हणे मालवणीला. अशा जर ताई सगळ्या मालवणी, जोगेश्वरी, पवई, आणि नालासोपारावरनं येऊन असे जर इकडे हे करणार असेल बाउन्सरगिरी, तर हे चालणार नाही. हा कायद्याचा राज्य चालणार आहे, हा कोणाचा दादागिरीचा राज्य चालणार नाही. कुठल्याही पक्षाचे नेत्यांचे नातेवाईक आहात म्हणून काही करायचं हे इकडे कांदिवलीमध्ये किंवा महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी बिलकुल खपवून घेणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचे लोकही खपवून घेणार नाही. सामान्य माणसांवर रात्री जाऊन तुमचे घर खाली करा. हां, सोसायटीचा सेक्रेटरी मी नाव घेतलेला, तिकडे जाऊन सांगतो रात्रीचा की तुम्हाला आता घर खाली करावं लागेल, हे बरोबर नाही आहे. घर खाली करावं लागेल हे रात्री 11 वाजता जाऊन, त्याची पोलिसांनी शहानिशा केली पाहिजे. अशा व्यक्तीला ताब्यात घेतलं पाहिजे, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला पाहिजे.
एकूणच 4 तास आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सकाळपासून इथे झुंज देत आहोत. योगेशभाईंवरती हल्ला केला अशा प्रकारचा ज्यावेळी बातमी मला कळली त्यावेळी मी कांदिवली पोलीस स्टेशनला आलो. कांदिवली पोलीस स्टेशनला योगेश सागरजी 100-200 कार्यकर्ते आहे आणि तिकडचे वस्तीतले लोक त्यांच्यासोबत होते. अनेक प्रकारच्या चर्चा झाल्यानंतर समोरचा एक ग्रुपचे लोक इथे आले. या सर्व प्रकरणामध्ये गोलप बिल्डर नावाचा माणूस आहे जो पोलीस प्रोटेक्शन घेऊन फिरतो. मी देवेंद्र फडणवीसजींना विनंती करीन या एकूण प्रकरणाची चौकशी एकदा एक बिल्डर काम करतो, तिकडे बिल्डर येऊन 300चा 400, 400चा 500, 500चा 600 आणि लोकांना जास्त जागा मिळतो म्हणून जातात. अशा प्रकारे स्कीम या मुंबई शहरामध्ये होणार नाही. मुंबई शहरामध्ये स्कीम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केलेला कायदा त्या कायद्यानुसार होणार. त्या कायद्याचा उल्लंघन बिल्डर करत असेल तर बिल्डरवरती जयेशभाईवरती कारवाई करा. जयेशभाईंनी भाडा दिला नसेल तर त्याच्यावरती कारवाई करा. परंतु आमच्या नावाचा अशा प्रकारचा अपप्रचार कोणाला तरी जागा जास्त मिळतं म्हणून कोणी करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. आम्ही शासनाच्या कायद्याबरोबर आहोत. प्रसाद लाडचा ह्या प्रकरणामध्ये नाव येतो. प्रकाश लाड हे माझ्या पक्षाचे नेते आहेत. प्रकाश लाडनी आणि सानप गोलब बिल्डर या दोघांनी तिकडे यावं, जनतेमध्ये जे काय आहे ते मुद्दे मांडावं आणि ज्याचा काही शोक्स मोक्ष होईल ते होईल. पैशाच्या आधारावर अशा प्रकारे बाउन्सर बसून खोट्या नाट्या कब्जा करण्याचा प्रकार जर कोणी करत असेल तर आज मी जनप्रतिनिधी नसलो तरी लोकांची ताकद माझ्याबरोबर आहे. अशा प्रकारचं कृत्य या उत्तर मुंबईमध्ये आम्ही अजिबात होऊन देणार नाही, अजिबात होऊन देणार नाही.
पोलीस प्रशासनाकडनं काही कारवाई करण्यात आली का?
पोलीस प्रशासन जर कारवाई करत नसेल तर मग देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत, ते बसले आहेत, त्यांच्या कानावरती पण ह्या सर्व गोष्टी आम्ही आणून देऊ.